श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर माघ पौर्णिमा म्हणजे चोवीस मार्च रोजी होलिका दहन आहे, म्हणजेच होळी पौर्णिमा आहे. म्हणजे सकाळी नऊ वाजून चोपन्न मिनिटांनंतर ही पौर्णिमा चालू होते आणि रविवारी दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटांपर्यंत ही पौर्णिमा आहे. म्हणजे दोन दिवसांची ही पौर्णिमा आहे. आणि या पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही तुमच्या घरातील जी काही संकटे असतील ही संकटे नाहीशी करण्यासाठी किंवा तुमच्या घरामध्ये भरभराट येण्यासाठी, आपल्या घरातील आजारपण संपण्यासाठी किंवा आपल्या वास्तूमधील दोष दूर करण्यासाठी तुम्ही कोणकोणत्या वस्तू ह्या दिवशी घरामध्ये आणू शकता हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. तर सर्वप्रथम पहिली वस्तू आहे ती म्हणजे तुम्हाला या दिवशी चांदीचं स्वस्तिक आणि चांदीचंच लक्ष्मीच्या पादुका आणायच्या आहेत. लक्षात घ्या, तुम्ही ह्या चांदीची जर पावले आणलीत किंवा स्वस्तिक आणलं तर हे तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर बरोबर मध्यभागी तुम्हाला लावायचं आहे. आणि ज्या काही चांदीच्या पादुका असतील की ज्याच्यावर वेगवेगळी चिन्ह असतील ही पावलं तुम्हाला तुमच्या प्रवेशद्वाराचा जो काही उंबरठा आहे तर या उंबरठ्यावर दोन्ही बाजूला लावायचे आहेत. बघा, प्रत्येकालाच ह्या वस्तू आणण्या आणायला शक्य होतीलच असं नाही. जर तुम्ही जर ह्या वस्तू जर आणू शकत नसाल किंवा अफोर्ड करू शकत नसाल तर तुम्ही अगदी साधे सोपे उपायसुद्धा करू शकता. प्रथम तुम्हाला या पौर्णिमा दिवशी तुमचं घर स्वच्छ करायचं आहे. घरातील सगळी जाळी जळमटं दूर करायची आहेत. घर हे तुम्हाला स्वच्छ पाण्यामध्ये मीठ टाकून फरशी पुसून घ्यायची आहे. गोमूत्र टाका त्याच्यामध्ये, फरशी पुसून घ्या. तुमचं मुख्य प्रवेशद्वार असेल तर हे प्रवेशद्वारसुद्धा स्वच्छ करा. आंब्याच्या पानाचं किंवा अशोकाच्या पानाचं तोरण लावू शकता तुम्ही. आणि तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या दरवाजावर तुम्हाला हळद, गोमूत्र आणि त्याच्यामध्ये थोडंसं गंगाजल मिक्स करून तुम्हाला तुमच्या प्रवेशद्वारावर स्वस्तिक काढायचं आहे. त्याच्यामध्ये चार टिंब द्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर स्वस्तिकाच्या दोन्ही बाजूला खालून वरच्या दिशेनं असं तुम्हाला दोन दंडसुद्धा काढायचे आहेत. त्याच्यानंतर त्याच दिवशी तुम्हाला जो काही उंबरठा आहे तर तो उंबरठा हा हळदीनं पूर्णपणे लिंपण त्याचं करायचं आहे. उंबरठ्याची जी काही विधिवत पूजा असेल तर ती विधिवत पूजा करून घ्या. अगरबत्ती लावा, धूप लावा, नैवेद्य दाखवा, आरती ओवाळा. म्हणजे अशा पद्धतीनं तुम्हाला तुमचं प्रवेशद्वार हे अतिशय सुंदर, नीटनेटकं आणि छान ठेवायचं आहे.
त्याच्यानंतर अजून दुसरी एक गोष्ट तुम्ही घरामध्ये आणू शकता, ते म्हणजे कासव. आता कासवसुद्धा दोन प्रकारचं असतं. म्हणजे तुम्ही जेव्हा तांब्याचं कासव आणता तर एक कासव असं असतं की ज्याच्या खाली तुम्हाला श्रीयंत्र असतं आणि त्याच्यावर काही नंबर लिहिलेले असेल, असं कासवसुद्धा तुम्ही त्या दिवशी घरामध्ये आणू शकता. आणि असं कासव तुम्हाला एका छोट्या प्लेटमध्ये तांदूळ घालून त्याच्यामध्ये जे कासवाचे पाय आहेत ते घट्टपणे रोवतील अशा ठिकाणी तुम्हाला तुमच्या देवाऱ्यामध्ये ते कासव ठेवायचं आहे. आणि दुसरं एक जर साधं कासव असेल की ज्याच्यामध्ये श्रीयंत्र नाही, असं कासव तुम्हाला एका प्लेटमध्ये पाणी घेऊन ते ठेवायचं आहे. हे सुद्धा त्या दिवशी म्हणजेच पौर्णिमे दिवशी कासवसुद्धा तुम्ही तुमच्या घरी आणू शकता. त्याच्यानंतर पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला श्रीयंत्र किंवा कुबेर यंत्रसुद्धा तुम्ही जमलं तर अवश्य आणा. म्हणजे जेव्हा आपण आपल्या घरामध्ये किंवा आपल्या घराच्या देवाऱ्यामध्ये श्रीयंत्राची कुबेर यंत्राची पूजा करतो तेव्हा आपल्या घरामध्ये जी काही लक्ष्मी असते ही लक्ष्मी आपल्या घरामध्ये असते, येते, पण ती लक्ष्मी स्थिर होण्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तो अतिशय चांगला उपाय आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला ज्या काही सेवा जमतील किंवा जे काही तोडगे जमतील हे पौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही केलेत तर तुमची सेवा किंवा त्याचं फळ हे तुम्हाला अगदी शंभर टक्के मिळेल. झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.